नमस्कार मित्रांनो, Swaragauri Techno यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील विविध बाजारपेठांमधील कापूस बाजारभावांची माहिती बघणार आहोत, ज्यामध्ये देऊळगाव राजा, सेलू, मानवत, बीड, बोरगाव मंजू, अकोला, वाशिम जवळपास सर्वच महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठांच्या बाजारभावांचा समावेश आहे. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून बाजारभाव व शेती संबंधित अशाच व्हिडिओची माहिती आपल्याला मिळत राहील. तर चला मित्रांनो, सर्वप्रथम बाजारभाव बघूया आपण. बोरगाव मंजूचे या ठिकाणी 7160 रुपये बाजारभाव मिळाला. सोनपेठ येथे 7275 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री. यानंतर बाजारपेठ आहे मित्रांनो वाशिम. या ठिकाणी बघा 7050 रुपये प्रति क्विंटल, तर परभणीमध्ये 7400 रुपये प्रति क्विंटल कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. यानंतरची बाजारपेठ बीड. या ठिकाणी बघा 7245 रुपये बाजारभाव मिळाला असून तेल्हाऱ्यामध्ये 7060 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री झालेली आहे. बाबुळगावमध्ये बघा 7035 रुपये प्रति क्विंटल, तर अकोल्यामध्ये बघा 7175 रुपये प्रति क्विंटल कापूस बाजारभाव आज मिळालेला आहे. त्यानंतर जिंतूरमध्ये बघा 7360, तर मानवत परभणीमधील 7450 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री आज झालेली आहे. त्यानंतरची बाजारपेठ यावल. या ठिकाणी 6600 रुपये प्रति क्विंटल कापूस बाजारभाव चालू असून बुलढाण्यातील शेगावमध्ये 7065 रुपये प्रति क्विंटल कापूस बाजारभाव राहिलेला आहे. बुलढाण्यातील खामगावमध्ये 6300 रुपये, तर हायब्रिड कापसाला खामगावमध्ये 7175 रुपये 125 रुपये बाजारभाव मिळालेला आहे. नंतरची बाजारपेठ बुलढाण्यातील देऊळगाव राजा. या ठिकाणी 7065 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री सुरू असून बुलढाण्यातील चिखलीमध्ये 7065 रुपये बाजारभाव मिळाला. छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोडमध्ये 7280 रुपये, तर देऊळगाव राजामध्ये 6550 रुपये मध्यम कापसाला बाजारभाव मिळाला. तर मित्रांनो, हे होते आजचे ताजे कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. आपल्या भागातील कापूस बाजारभावांची माहिती कमेंटद्वारे कळवा. जय हिंद, धन्यवाद.